विधानसभा निवडणुकीत कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी शहर आणि ग्रामीण पोलीस सज्ज आहेत. शहर हद्दीत 3500 तर ग्रामीणमध्ये 2000वर फौजफाटा बंदोबस्तासाठी सज्ज झालाय. पोलिसांच्या जोडीला केंद्रीय आणि परराज्यातील सशस्त्र जवानांच्या तुकड्या देखील तैनात आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभेच्या 9 मतदारसंघात येत्या बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तर शनिवारी मतमोजणी होणार आहे. सर्व प्रक्रिया निर्विघ्न पार पाडण्यासाठी पोलिसांनी ठाणेनिहाय गस्ती पथके, भरारी पथके, बूथ बंदोबस्तावरील प्रत्यक्ष क्षणाचा आढावा नियंत्रण कक्षातून ठराविक अंतराने घेतला जाणार आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या नेतृत्वात 4 पोलीस उपायुक्त, 6 सहाय्यक पोलीस आयुक्त, परराज्यातील अधिकारी, पोलीस निरीक्षक ते उपनिरीक्षक दर्जाचे अधिकारी यासह 3500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, श्वान पथक यासह 800हून अधिक होमगार्ड मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया निर्विघ्न पार पाडण्यासाठी सज्ज झाले आहेत.
बंदोबस्त पुरेसा नियोजन झालेलं आहे. उद्या रेव्हेन्यू ऑफिशियल्स बरोबरती आणि मतदान केंद्राच्या ज्या कर्मचाऱ्यांबरोबर पोलीस अधिकारी आणि होमगार्डचे वाटप हे त्या त्या विधानसभा मतदारसंघांनी आहे. आमचे DYSP त्याचे इन्चार्ज केलेले आहेत आणि त्यांच्या मार्फतीने त्या सर्व बंदोबस्ताचं नियोजन आणि प्लॅनिंग आज ब्रीफिंग होईल आणि उद्या त्याचं वाटप सविस्तरपणे केलं जाईल. ह्या जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये आणि उद्याच्या 20 तारखेच्या आपल्या मतदानाच्या करता एकूण आमच्याकडे 4 DCP, 8 ACP, 37 PSIs, त्याचबरोबर 175 API PSI आणि जवळपास 4,500 पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि central paramilitary forces, QRT, RCP आणि SRPSचं डिप्लॉयमेंट हे मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची पोलीसची वेगळी पेट्रोलिंग ठेवलेली आहे, कंट्रोल रूम रिझर्व्स, त्याचबरोबर QRT, RCP strikings आणि 100 मीटरवरती ट्रॅफिकचं नियोजन सविस्तरपणे केलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था, बोर्डचे नियोजन करण्यात आलेलं आहे. लाऊडस्पीकरचा प्रभावी वापर आमचे अधिकारी उद्याच्या परवाच्या बंदोबस्तामध्ये करणार आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे अनाऊन्सिंगचे जे काही स्पीकर्स आहेत त्याच्यावर देखील नागरिकांना विविध पोलिसांच्या तर्फे सूचना देण्यात येणार आहेत. ड्रोनचा ह्या गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये आम्ही प्रभावी वापर केलेला होता. त्याच्यामध्ये दिवसा आणि रात्री देखील ज्या ज्या ठिकाणी रॅलीज असतील, सभा असतील, मिरवणुका असतील त्या सर्व ठिकाणी, त्याचबरोबर झोपडपट्टी एरिया असेल, नाकाबंदी असेल, FST SST असेल, त्या सर्व ठिकाणी ड्रोनच्या तर्फे पेट्रोलिंग ठेवून प्रभावीपणे माहिती गोळा केलेली आहे. या व्यतिरिक्त महानगरपालिकेचे आमचे जवळपास 700 फिक्स कॅमेरे आहेत.
ज्याचं नियोजन देखील आम्ही केलेलं आहे, ज्याचा रेकॉर्डिंग आणि ज्याचा मतदान यंत्रणा आणि मतदानाचा दिवस आणि त्याच्यानंतरचे दिवस ह्याच्यातर्फे देखील सर्व संशयित लोकांवरती हालचाली लक्ष ठेवण्याकरता आम्ही त्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयाकडून एक AI based ॲपचा वापर केलेला होता. त्याच्यामुळे आमच्या शहरातील काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते आम्ही इतर युनिटला पाठवून त्यांच्याकडून AI based surveillance आम्हाला काही माहिती मिळत होती आणि त्याच्या अनुषंगाने देखील आम्ही विशेष लक्ष काही ठराविक भागामध्ये ठेवलेलं आहे. आजपासूनच आपल्या FST आणि SSTवरती देखील हाफ सेक्शन आपण CRPFचं डिप्लॉयमेंट केलेलं आहे काही ठिकाणी. या व्यतिरिक्त जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये शहराच्या हद्दीमध्ये जवळपास 54.5 लाख कॅश जप्त केलेली आहे. एकूण अवैध दारूवरती 413 गुन्हे दाखल करून जवळपास 20,52,000 रुपयाचा माल जप्त केलेला आहे. नार्कोटिक्सच्या बाबतीमध्ये 44 गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यामुळे जवळपास 16 लाखचा नार्कोटिक्स जप्त केलेला आहे. अवैध गुटख्याच्या संदर्भामध्ये 32 कारवाई करून गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यामध्ये जवळपास 1 कोटी 14 लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. जे शस्त्र आहे त्याच्याबद्दल आम्ही विशेष मोहीम राबवलेली होती, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने तलवारी, चाकू, त्याचबरोबर अवैध फायर आर्म्स म्हणजे अग्निशस्त्र या बाबतीत देखील आम्ही प्रभावी कारवाई केलेली आहे, ज्याच्यामध्ये एकूण अवैध चाकू 31, तलवारी 25, कोयता 4, गुप्ती 2, त्याचबरोबर 7 फायर आर्म्स म्हणजे आर्म्स पकडलेले आहेत आणि 13 अम्युनिशन्स आम्ही जप्त केलेले आहेत आणि त्या सर्व लोकांवरती अटक करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील केलेली आहे. त्याचबरोबर 1339 लोकांवरती आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले आहेत CRP MPDAच्या सॉरी BNSSच्या वेगवेगळ्या कलमान्वये.